शिवशस्त्र शौर्यगाथा सातारा नगरीत झळकले बॅनर. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या सातारा नगरीत दिनांक एकोणीस जुलै रोजी शिवाळातील शस्त्रांचे प्रदर्शन भरविले आहे. शासनाच्या पुरातत्व व वास्तुसंग्रहालय, सांस्कृतिक कार्य विभाग यांच्या सहकार्याने सदर प्रदर्शन आयोजित केले आहे. यासाठी सातारा नगरीत ठिकठिकाणी बॅनर झळकले आहेत. या प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण म्हणजे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तुसंग्रहालय येथून आणलेल्या श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेल्या वाघनखे शिवप्रेमींनी जवळून पाहता येणार आहेत, असे आमचे प्रतिनिधी श्री विद्याधर चिनके यांनी सांगितले. Shasan Batmya न्यूज चॅनलसाठी मुग्धा वागवेकर. Shasan Batmya न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.